रोजच आपण वर्तमानपत्रात किंवा माध्यमातून बिबट्याने कुत्र्याची शिकार केली, शे शेळीची शिकार केली, लहान मुलाला जख जखमी केले, गाईवर हल्ला केला, अशा बातम्या बघत असतो. बिबट्यांच्या काही प्रमुख सवयी बघता आपल्याला त्याचा अभ्यास केला पाहिजे व त्यासाठी उपाय केले पाहिजे पण प्रतिबंधात्मक. बिबट्या हा पहाटे, संध्याकाळी, रात्री असं वेगळ्या वेगळ्या वेळेस शिकार करतो. बिबट्या साधारण पंचवीस ते चाळीस किलोची शिकार करतो किंवा तत्सम वजन असलेले प्राणी, लहान मुले यांची शिकार जास्त करतो. तीस ते चाळीस किलो वजन असलेले मुले, कमी उंची असे प्राणी, चालणारे, वाकून कम काम करणारे माणसं यांच्यावर हल्ला जास्त संभवतो. बिबट्या दाट झुडपात, ऊसाचे किंवा वाढणारे पीक ह्यातही लपतो. तसेच बाबळीच्या वाळलेल्या झाडावरसुद्धा लपतो, बसले तासनतास बसून असतो. शेतजमीन, जंगल, मानवी वस्ती याबद्दल बिबट्याला कुठल्याही बाउंड्रीज किंवा हद्दी त्याला कळत नाहीत. तो पाण्याच्या आणि भक्ष्याच्या शोधात जागा बदलत असतो. जर आपल्याला बिबट्या दिसलाच तर त्याच्याशी नजर मिळवू नका. नजर मिळवल्यास तो चवताळतो. बिबट्यापासून वाचण्यासाठी नेहमी स्कार्फ वापरा. गळ्याभोवती स्कार्फ असल्यास बिबट्या शक्यतो हल्ला करत नाही. कुत्र्यांनाही गळ्यात पट्टा वापरायला सुरुवात करा. दोन किंवा जास्त कुत्री पाळा किंवा शेजाऱ्यांनी सर्वांनी कुत्री पाळा, जी एका ठिकाणी बिबट्याचा हल हल्ला परतवून लावू शकते. लहान मुले, वयोवृद्ध, आजारी व्यक्ती, महिला, काठीवर चालणारे व्यक्ती यांना एकटे सोडू नका. तसेच स्वतःही एकटे रात्रीच्या वेळेस किंवा पहाटेच्या वेळेस बाहेर पडू नका. नेहमी टॉर्च बरोबर ठेवा. मोबाईलवरती मोठ्या आवाजात गाणी, भजन, तुमचे आवडते संगीत लावा. बिबट्याची नजर नजर झालीच तर पळून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. हात वर करून आरडाओरडा करा. एका हाताने मोबाईल ऑपरेट करून मदत मागा. जवळ कोणी असल्यास टॉर्चचा फोकस इकडे तिकडे फिरवा आणि बिबट्यावर आपले वर्चस्व असल्याचे दाखवा. बिबट्या हा पळून जाणाऱ्या व्यक्तींवर जास्त हल्ले करतो.
तसेच रात्री घराबाहेर सी सी टी कॅमेरे, टी व्ही कॅमेरे आणि एक्स्ट्रा लाईट्स लावा. घराबाहेर पडण्यापूर्वी खिडकीतनं बाहेर लाईट्स लावून व्यवस्थित आजूबाजूचा परिसर बघा.